नमस्कार. आत्ता जो आपण स्विंग केला हा जर तुम्हाला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकायचा असेल, बेसिक याच्यामध्ये आपण दोन मुवमेंट घेतो. या ज्या मुवमेंट आहे ह्या शोल्डरचे 360 डिग्री आणि आउट स्विंग किंवा इन स्विंग असं करून आपण हा कॉम्बिनेशनमध्ये आपण ही जी मुवमेंट आहे ती करत असतो. यामध्ये तुमचे हँड I coordination हे चांगलं इम्प्रूव्ह होऊ शकते. यामधल्या जर तुम्ही दोन मुवमेंट ह्या काळजीपूर्वक बघितल्या तर तुम्ही अशा दिसतात. फर्स्ट आपण शोल्डर 360 डिग्रीमध्ये फिरवत असतो, ओके. आणि सेकंड इन स्विंग करत असतो, म्हणजे हा मुदगल बाहेरच्या बाजूला आपण सोडून देत असतो, म्हणजेच ओके. आणि यामध्ये आपण दोन मुदगल हातामध्ये घेऊन हे जे कॉम्बिनेशन स्विंग आहे ते करतो. लक्ष द्या, राईट हँड मी हेडच्या मागून घेणार आहे आणि समोरचा लेफ्ट हँड हा माझ्या इन स्विंग करणार आहे, ओके. हा जो आहे तो हा आणि लेफ्ट साईडचा आहे तो बाहेरच्या बाजूने तुम्हाला मुवमेंट करायची. आता ही जी मुवमेंट आहे आपण एक साथ करूया, ओके. तुमची हळूहळू जशी प्रॅक्टिस होईल तसे तुम्हाला तुमचे फ्लो चांगले व्यवस्थित होत जातील आणि तुमची बॉडी ह्या मुदगलला व्यवस्थित ॲडजस्ट करेल. आता सुरुवातीला मी ज्यावेळेला याची मुवमेंट समजून घेतो त्यावेळेला नंतर तुमची बॉडीची मुवमेंट या मुदगलला आपोआप ॲडजस्ट होत असते. तुम्ही बघू शकता सुरुवातीला मी समजून घेतोय आणि त्यानंतर स्पीड कशा पद्धतीने वाढते ते. स्पीड वाढते आता हळू. ओके, कोणतीही मुवमेंट करताना समजून घ्या आपली कॅपॅसिटी किती आहे हे आपण पहिलं पाहणं गरजेचं आहे आणि त्यानंतर त्या मुवमेंट आपण एन्जॉय करत आपला फिटनेस हा आपल्याला इम्प्रूव्ह करायचा आहे. धन्यवाद.